ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव कारच्या धडकेत दुचाकीवरील दोघींचा मृत्यू झाल्याची घटना नवी मुंबईत घडली आहे. तुर्भे MIDCमधून बोनकोडे येथे जाणाऱ्या तरुणींच्या स्कूटरला भरधाव कारने कोपरी गावाजवळ धडक दिल्याने या तरुणींचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी 12 जानेवारी रोजी सकाळी घडली. या अपघातानंतर कार चालकाने घटनास्थळावरून पळ काढला असून APMC पोलिसांनी त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. संस्कृती खोकले वय 22 राहणार कामोठे सेक्टर 18 आणि अंजली सुधाकर पांडे वय 19 राहणार खैरणे बोनकोडे अशी मृत तरुणींची नावे आहेत. या दोघीही तुर्भे MIDCतील एक्सपर्ट सोर्स कंपनीच्या कॉल सेंटरमध्ये काम करत होत्या. रविवारी सकाळी कामावरून सुटल्यानंतर संस्कृती आपल्या स्कूटरवरून अंजलीला सोडण्यासाठी तुर्भे MIDCतून APMC मार्गे खैरणे बोनकोडे येथे जात होती. यावेळी त्यांची स्कूटर कोपरी पुलाखालील सेवा रस्त्यावरून बोनकोडे येथे जात असताना एका भरधाव कारने त्यांच्या स्कूटरला जोरदार धडक दिली. यामध्ये संस्कृती आणि अंजली या दोघीही गंभीर जखमी झाल्या. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यापूर्वीच संस्कृतीचा मृत्यू झाला, तर उपचार सुरू असताना अंजली पांडे हिचा देखील मृत्यू झाला. या अपघातानंतर धडक देणारा कार चालक घटनास्थळावरून पळून गेला असून APMC पोलिसांनी त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. दोन मैत्रिणींसाठी तो प्रवास अखेरचा ठरला.